नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवासमोर धूप लावण्याचे महत्त्व, धूप कसा लावावा, देवाऱ्यात धूप कोणत्या जागी ठेवावा यामुळे आपणास लाभ होईल आणि पूजेचे संपूर्ण फळ आपणास प्राप्त होईल. तर मंडळी, घरात या दोन दिवशी अगरबत्ती चुकूनही लावू नका. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात देवांची पूजा करताना अगरबत्ती, धूपबत्ती लावण्याची परंपरा आहे. अगरबत्ती ही शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की सकाळ संध्याकाळ घरात धूप लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, घरात सुख समृद्धी टिकून राहते. परंतु वास्तुशास्त्रात अगरबत्तीशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. वास्तुशास्त्र सांगतं की विविध देवतांची पूजा विधीवेळी अगरबत्ती वापरली जात असली तरी आठवड्यातील दोन दिवस अगरबत्ती वापरण्यास मनाई आहे. असे केल्याने घरातील शांती समृद्धीवर परिणाम होऊ शकतो. जाणून घेऊया आठवड्यातील कोणत्या दिवशी अगरबत्ती लावू नये. अगरबत्ती लावण्याचे फायदे. धूप लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि वातावरण सकारात्मक राहते. त्यामुळे देवताही प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने सुख समृद्धी प्राप्त होते. अगरबत्तीचा धूर हवा शुद्ध करतो आणि हानिकारक जीवाणू नष्ट करतो. अगरबत्ती व्यतिरिक्त धूपबत्ती, कापूर लावून देवांची पूजा करणे देखील शुभ मानले आहे. दोन दिवस अगरबत्ती लावू नये. ते कोणते दिवस आहेत बघा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये धूप लावल्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे वातावरण प्रसन्न राहते. जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये उदबत्ती आणि धूपबत्ती लावली जाते. ही पूजा मंदिरात किंवा घरात केली जाते. धूप आणि उदबत्तीशिवाय पूजा अपूर्ण आहे. अगदी घरातील प्रवेश उद्घाटनासारख्या शुभ मुहूर्तावर सुद्धा आपण धूपबत्ती किंवा अगरबत्ती लावत असतो. लोक पवित्र नद्यांना भेट देताना दीपदान करण्यासह धूप सुद्धा लावले जाते. असे का केले जाते, तुम्ही कधी विचार केला आहे का? त्याविषयीची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. उदबत्ती आणि अगरबत्ती हे सुगंधामुळे वापरले जाते, जेणेकरून पूजेदरम्यान वातावरण सुगंधित राहील. वातावरणातून नकारात्मकता दूर व्हावी आणि सकारात्मकता त्याच जागी प्रवेश करावी म्हणून आपण उदबत्ती किंवा अगरबत्ती लावत असतो. धुपाचा पसरलेला सुगंध मनाला शांती देतो आणि एखाद्याला खूप छान वाटते.
यामुळे व्यक्तीच्या मनात शुद्धता आणि शांती देखील येत असते. या कारणास्तव अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आणि फुलांचे अर्क धूप आणि अगरबत्ती बनवण्यासाठी वापरले जातात. अशा पवित्र सुगंधामुळे वातावरण सुद्धा सुगंधी होते आणि पूजा किंवा आरती करताना कापुराचा सुगंध सुद्धा आपणास दरवळत असतो. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि आपलं मन एकाग्र होऊन आपण मनोभावे पूजा करू लागतो. मनोभावे पूजा केल्यामुळे देव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपली पूजा देव स्वीकारतात सुद्धा. देवांनी आपली पूजा स्वीकारल्यामुळे आपणास त्याचा नक्कीच लाभ होत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धूप आणि अगरबत्ती लावून देव प्रसन्न होतात. वेगवेगळ्या देवी देवतांना वेगवेगळे सुगंध आवडतात, म्हणूनच त्यांना धूप आणि अत्तरे अर्पण केले जातात. उदाहरणार्थ लक्ष्मीला गुलाबाचा सुगंध आवडतो तर शंकराला केवड्याचा सुगंध आवडतो. म्हणूनच पूजा करताना देवांच्या आवडत्या सुगंधाने आपण त्या देवांच्या आवडत्या सुगंधाने गोष्टी वापरत असतो. यामुळे देव लवकर प्रसन्न होतो. तर मंडळी, देवघरात धूप कोणत्या जागी ठेवावी यामुळे आपणास लाभ होतो. तर मंडळी, उदबत्ती घरात जाळू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. उदबत्ती किंवा अगरबत्ती घरामध्ये जाळणे अशुभ मानले जाते. उदबत्तीमध्ये किंवा अगरबत्तीमध्ये बांबूची काडी वापरली जाते. बांबूची काडी घरात जाळणे शुभ मानले जात नाही. वास्तुशास्त्रानुसार घरात बांबू जाळल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तर मंडळी, धर्मशास्त्रानुसार बांबू हे मृत्यूच्या वेळी वापरले जाते. यामुळे याचा वापर आपल्या मंदिरासारख्या घरामध्ये चुकूनही करू नका. जर तुम्ही तरीही अगरबत्तीचा वापर आपल्या घरात करत असाल, निदान रविवारी किंवा मंगळवारी तरी घरात अगरबत्ती लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार मंगळवार आणि रविवार बांबू जाळण्यास शास्त्रात निषिद्ध मानले आहे. यामुळे रविवार आणि मंगळवार अगरबत्ती लावू नये. या दोन दिवशी घरात अगरबत्ती जाळल्याने मानसिक आणि आर्थिक नुकसान होण्याचा धोका असतो. यामुळे घरात गरिबी येते आणि कुटुंबात तणाव राहतो. असे मानले जाते की यामुळे आपले नुकसान सुद्धा होते. पौराणिक शास्त्रानुसार मंगळवार आणि रविवार बांबू जाळल्याने संततीची हानी होण्याचा धोका असतो. याशिवाय या दिवशी बांबू जाळल्याने पितृदोष सुद्धा लागत असतो. यामुळे कुटुंबात सुखशांती राहत नाही. बांबू जाळल्याने दुर्दैव येते, तुम्हाला आर्थिक संकटातून जावे लागते. यामुळे या दोन दिवशी शास्त्रात अगरबत्ती जाळण्यास मनाई सांगितलेली आहे. तर मंडळी, घरामध्ये एवढे सगळे नुकसान जर अगरबत्ती जाळल्याने होत असेल तर आपल्या घरामध्ये उदबत्ती या दोन दिवशीच काय, इतर दिवशी सुद्धा वापरू नका. तर घरामध्ये धूप लावावे, त्याचबरोबर ऊद बाळावे. सर्वात शुद्ध आणि पवित्र म्हणजे गाईच्या गोरीवर आपणास गूळ आणि तूप टाकायचं आहे आणि त्याची धुरी आपल्या घरात द्यायचं आहे. यामुळे घरात सकारात्मक आणि पवित्र वातावरण तयार होते. याचा परिणाम संपूर्ण घरावर सकारात्मक पडत असतो. म्हणून हा उपाय करावा किंवा ऊद बाळावा.
गुगल बाळावे, पण अगरबत्ती चुकूनही घरात लावू नका. अगरबत्ती लावण्याचे फार नुकसान आहेत आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर सुद्धा हानिकारक पडू शकतो. म्हणूनच अगरबत्ती घरामध्ये चुकूनही जाळू नका. घरात अगरबत्ती जाळू नये हे विज्ञान सुद्धा मानते. अगरबत्ती जाळल्याने त्याचा धूर आपल्या शरीरात जात असेल ते स्मोकिंग केल्यासारखे हानिकारक मानले गेले आहे. म्हणूनच अगरबत्ती घरात चुकूनही जाळू नका. देवाऱ्यात धूप कोणत्या जागी ठेवावी यामुळे आपणास लाभ होतो. देवाऱ्यात धूप देवांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला ठेवावे. यामुळे आपणास पूजेचा संपूर्ण लाभ मिळेल. वास्तुशास्त्रानुसार देवांच्या उजव्या भागाला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला धुपाच्या सुगंधामुळे देव प्रसन्न होतात आणि हीच दिशा धूप ठेवण्यासाठी उत्तम मानली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.